रेसिपी पहिली. मी इथे पाऊण कप एवढा लापशीचा रवा घेतला. ह्याला दलियासुद्धा बोलतात, रव्यापेक्षा जाड असतो. मी इथे पाऊण कपच एवढा घेतलेला आहे. पाऊण कप का घेतला हे तुम्हाला पुढे समजेल. आपण एकदम पौष्टिक असा हा दलिया बनवत आहोत, त्यामुळे मी पाऊण कप घेतला आहे. पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून घेतलं, त्यामध्ये दलिया घालून आपल्याला सतत असा परतत राहून चांगला एकसारखा सगळीकडून भाजून घ्यायचा आहे. दलिया भाजला की नाही हे कसं ओळखणार? दलिया भाजल्यावरती त्याचे दाणे सफेद होतात, त्यावरूनच तुम्हाला समजेल की दलिया आपला चांगला भाजून झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता आपले दलियाचे दाणे सफेद झालेले आहेत. मी आता गॅस बंद करून घेतला. दलिया भाजून झाला की पॅनमध्ये न ठेवताच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. इथे मी काही भाज्या घेतल्या. एक बटाटा, अर्धी वाटी हिरवा मटार, एक शिमला मिरची आणि अर्धी वाटी मी गाजराचे तुकडे घेतलेत. बटाट्याच्या फोडी तुम्ही बघाल तर मी इतपत अशा ठेवलेल्या आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळी नाही करायच्या. आणि गाजराच्या फोडी बघाल ते सुद्धा मी इतपत अशा ठेवलेल्या आहेत. जास्त मोठ्याही फोडी नाही ठेवायच्या. तर इथे आता आपण कुकरमध्ये 2 चमचे एवढं तूप घालून घेऊयात. मी इथे तूप घातले, त्याऐवजी तुम्ही तेलसुद्धा घालू शकता किंवा तूप आणि तेल मिक्स करूनसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. खडे मसाले घालायचे आहे. दालचिनी, काळी मिरी आणि एक मसाला वेलची घेतलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरं घातले, 7-8 कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला तो घालून घेतला. कांद्याचा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. तुम्ही जर कांदा लसूण खात नसाल तर तुम्ही इथे कांदा आणि लसूण स्किप केली तरी चालेल. मग त्याऐवजी तुम्ही फोडणीमध्ये खडे मसाले घालून आलं जे आहे ना ते किसून घाला. आलं किसून घातल्याने सुद्धा खूप छान असे दलियाला चव येते. मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घेतली, ती पण मिनिटभर आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतली. एक टॅमॅटो, तो पण मी मध्यम साईजचा घेतलेला आहे. टॅमॅटो आपल्याला एकदम मऊ नाही करायचा, तर थोड्याशा त्याच्या फोडी फोडी अशा दिसल्या पाहिजेत. टॅमॅटो परतून झाला की आता आपल्याला ह्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतले, 1 चमचा धना पावडर, छोटा अर्धा चमचा मी हळद घालून घेतले. सुके मसालेसुद्धा आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले परतून झाले की आपल्याला त्यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या आहेत. भाज्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पत्ताकोबी, फ्लॉवर, फरसबी कोणत्याही भाज्या घालू शकता. भाज्या घालून आपल्याला फोडणीमध्येच परतायचा, म्हणजे भाज्यांनासुद्धा चव छान येते. ही दलिया खिचडी अजूनच पौष्टिक होण्यासाठी मी इथे पाव कप एवढी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ धुवून मी 20 मिनटं भिजत ठेवली होती. वेळ कमी असेल तर तुम्ही 15 मिनटं किंवा 10 मिनटं भिजत ठेवली तरी चालेल. मी लापशीचा रवा आहे तो पाऊण कप घेतला होता. पाऊण कप लापशीचा रवा म्हणजेच दलिया आणि पाव कप एवढी मुगाची डाळ, म्हणजे आपलं हे टोटल 1 कप एवढं झालेलं आहे. आपल्याला मुगाची डाळसुद्धा आता इथे घालून घ्यायची आहे. मुगाची डाळ घालून घेतल्यामुळे ही दलिया खिचडी खूपच पौष्टिक होते. तुम्हाला जर 1 कप पूर्ण दलिया घ्यायचा असेल तर तुम्ही 1 कपसुद्धा घेऊ शकता. मुगाची डाळ स्किप केली तरी चालेल. मुगाची डाळ घातल्यामुळे दलिया खिचडी चवीला छान लागते. मुगाची डाळ आणि भाज्या घातल्यामुळे दलिया खिचडी एकदम पौष्टिक अशी आपली तयार होते. मुगाची डाळ घालून मिक्स करून घेतल्यावरती आपल्याला आपला भाजलेला दलिया आहे तो सुद्धा घालून मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण पाऊण कप एवढा दलिया आणि पाव कप मुगाची डाळ घेतली म्हणजे 1 कप एवढं झालेलं आहे. त्यासाठी आपल्याला 4 कप एवढं पाणी घालायचं आहे. पाणी घालून ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथे आता मी मोठा केलेला आहे. आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी 1 चमचा मीठ घातले, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घातले त्याऐवजी तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला घालू शकता किंवा काळा मसाला असेल तो घातला तरी चालेल, पण गरम मसाला बिर्याणी मसाला घालताना तो असा वरून नंतर घाला, म्हणजे त्याची चव स्वाद खूप छान असा येतो दलियाला. थोडीशी उकळी आली येते असं वाटलं की नंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. शिट्टी लावून आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवून एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. एक शिट्टी मी इथे काढून घेतली. कुकरचं सगळं प्रेशर निघून गेलं की कुकर आपल्याला उघडून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर घालून आपल्याला गार्निश करायचं आहे. आपली इथे छान दलिया खिचडी तयार झाली. मी इतपत सैल ठेवलेली आहे. तुम्हाला जर अजून सैल हवी असल्यास तुम्ही यामध्ये गरम पाणीसुद्धा करून घालू शकता किंवा जिथे आपण 4 कप पाणी घातलं त्याऐवजी तुम्ही 5 कप पाणी घालून घ्या. ही दलिया खिचडी अशीच खायला सुद्धा छान लागते किंवा तुम्ही वरून तूप घालून सुद्धा खाऊ शकता. आता आपण करणार आहोत प्रकार दुसरा. मिक्सरच्या भांड्यात 4 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणीच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, पाणी न घालताच मिक्सरला आपल्याला दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. मी बाउलमध्ये 1 कप ज्वारीचं पीठ घेतले, त्यामध्ये पाव कप दही घेतले. दही जास्त आंबट नसावं. मिक्सरला फिरवलेलं लसूण, मिरची आणि जिरं आहे ते घालून घेतलं. एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला तो घालून घेतला. मी यामध्ये गाजर जे आहे ते किसून घातले, तुम्ही बारीक चिरूनसुद्धा घालू शकता. एक छोटी शिमला मिरची आणि टॅमॅटोसुद्धा मी बारीक चिरून घातला आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घालू शकता. 1 चमचा मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. भाज्या आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. मी हिरवी मिरची घातली त्यामुळे मी इथे लाल तिखट घातलं नाही. भाज्या ज्या मिक्स करून झाल्या की आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आहे ते थोडं थोडं करून घालून घ्यायचं.
मी इथे भाज्या मिक्स करून घेतल्या. एक पेला एवढं पाणी मी आधी घालून घेते. आपल्याला हे पीठ जास्त जे आहे ते सैलसुद्धा करायचं नाही. तुम्ही बघाल तर मी इथे इतपत असं हे पीठ सैल ठेवलेलं आहे. आपण ही रेसिपी पौष्टिक अशी तयार करतोय, त्यासाठी अजिबात यामध्ये सोडा, इनो काहीही घातलेलं नाही. मी इथे बिडाचा तवा घेतला आहे, त्याऐवजी तुम्ही नॉनस्टिक तवा घेऊ शकता किंवा तुम्ही ज्यावरती पोळ्या करतात त्या तव्यावरती घातलं तरीसुद्धा चालेल. मी इथे पिढ्याला तेल लावून घेतले आणि त्यावरती 2 पळी एवढं मी घालून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे एकदम गोल असा आकार आपल्याला देता येत नाही. मी जेवढं जमेल तेवढं हे पातळ असं पसरवून घेतलं आहे. आपल्याला गॅस कमी ठेवूनच ह्यावरती अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट झालं, मी झाकण काढून घेते. स्वयंपाक करायला कंटाळा आला किंवा सकाळचा नाश्ता करण्यासाठी मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही असा धिरडं जे आहे ते करून मुलांना देऊ शकता. ज्वारीची भाकरी करायला जमत नसेल किंवा भाकरी करायचा कंटाळा आला असेल तेव्हासुद्धा पौष्टिक असं भाज्या घालून धिरडं अगदी झटपट बनवू शकता. तुम्ही इथे बघू शकता आपल्या धिरड्याला किती छान जाळी आले आणि रंगसुद्धा किती छान आलेला आहे. दुसऱ्या साईडने शेकताना आपल्याला पुन्हा थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच आपल्याला हे धिरडं जे आहे ते दुसऱ्या साईडने शेकवून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपलं धिरडं छान शेकवून झालं आहे. ह्यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत, लसूण, आलं आणि जिऱ्याची पेस्ट घातलेली आहे, त्यामुळे हे असेच खायला सुद्धा छान लागतात किंवा तुम्ही टॅमॅटो सॉस चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता आपण बघणार आहोत प्रकार तिसरा. त्यासाठी मी इथे एक जुडी मेथी साफ करून धुवून घेतलेली आहे. मेथीची पानं पानच घेतले. आपल्याला ह्या रेसिपीसाठी मेथीची शक्यतो पानं पानच घ्यायचे, देठं घ्यायची नाही. कढईमध्ये 1 चमचा एवढं तेल घालून घेतले, त्यामध्ये मी मेथी घालून घेतली. गॅस कमी ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनटं मेथी चांगली परतून घ्यायची. अशी मेथी परतून घेतल्याने मेथीचा कडूपणा कमी होतो आणि मेथीसुद्धा मऊ होते. आपण मेथीचे पराठे करणार आहोत, त्यामुळे पराठेसुद्धा आपल्याला हवे तसे पातळ लाटता येतात. इथे मी मिक्सरच्या भांड्यात 10-12 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरं घालून मिक्सरला पाणी न घालताच फिरवून घेणार आहे. मी 1 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 चमचा आपल्याला सफेद तीळ घालायचे आहेत. सफेद तीळ घातल्यामुळे पराठा दिसायला छान दिसतो आणि चवीला सुद्धा छान लागतो. पाव चमचा एवढा ओवा घेतलाय. ओवा आपल्याला हातावर चुरून घालायचा आहे. ओव्याचा छान स्वाद पराठ्यामध्ये येतो. 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. आपण हिरवी मिरची घातली त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छोटा अर्धा चमचा एवढी मी हळद घालून घेतले.
चवीनुसार मीठ घालून घ्या. आपल्याला आता ह्यामध्ये जे लसूण, आलं, हिरवी मिरचीचं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. 1 चमचा धना पावडर घालायची. मी इथे 1 चमचा एवढी कस्तुरी मेथी घेतलेली आहे. आपण मेथीचेच पराठे करतोय तरीसुद्धा आपल्याला ह्यामध्ये कस्तुरी मेथी घालून घ्यायची, त्यामुळे पराठ्याला खूपच छान अशी चव येते. जर कस्तुरी मेथी नसेल घालायची, नाही घातली तरीसुद्धा चालेल. ह्यामध्ये मी 1 चमचाच एवढं बेसन घातले, पाव कप एवढं दही घातलेलं आहे. मी मेथीच्या पराठे करताना दही घालून घेतले तर त्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घालू शकता किंवा चाट मसाला घातला तरीसुद्धा चालेल. बेसन घातल्यामुळे पराठे आहेत ते चवीला खूप छान होतात, म्हणून मी 1 चमचा एवढं बेसन घालून घेतले. आपण जी तेलावरती मेथी परतून घेतली होती ती घालून घेतली आणि 1 चमचा तेल घालून घेतलं. मेथी आहे ती पहिली आपल्याला पिठामध्ये हातावरनी अशी चुरून घ्यायची आहे. त्यामुळे पिठामध्ये पाणी जे आहे ते आपल्याला जेवढं लागेल तेवढंच घालून पीठ जर मळून घेतलं तर पीठ नंतर सैल होत नाही, म्हणून मेथी आपल्याला पहिली पिठामध्ये आहे ती छान चुरून अशी मिक्स करून घ्यायची. पीठ चांगलं रगडून मळून घेतलं की पराठा जेवढा हवा तेवढा आपल्याला पातळ छान लाटता येतो. पीठ असं मळताना 1 चमचा तेल घालून पीठ मळून घ्यायचं. इथे तुम्ही बघाल तर पीठ आपलं चांगलं मळून झालं, इतपत मी हे सैल ठेवलेलं आहे. मेथीचे पराठे शेकायला वेळ लागत नाही म्हणून आधीच आपल्याला ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे मेथीचे पराठे आपल्याला पटापट लाटता येतात. सुकं पीठ आहे ते गव्हाचंच घेतलेलं आहे. सुकं पीठ लावून आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. हे पराठे 4 ते 5 दिवस छान टिकतात. मुलांना टिफिनला किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्री स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तेव्हासुद्धा तुम्ही असे झटपट मेथीचे पराठे बनवू शकता. बघाल तर इथे आपण छान गोल असा पातळ हा पराठा लाटून घेतलाय. मेथी आपण तेलावरती परतून घेतली. मेथीची पानं पानच घेतलेली आहे, त्यामुळे हवा तसा तितका पातळ हा पराठा आपल्याला लाटता येतो. इथे हा झाला गोल पराठा, पण तुम्हाला जर ह्याचा त्रिकोणी पराठा करायचा असेल तर वरून तेल लावून घ्या, थोडंसं सुकं पीठ गव्हाचं भुरभुरून घ्या आणि याचा त्रिकोणी असा शेप ह्याला देऊन घ्या. तेल आणि सुकं पीठ लावून घेतलं की ह्याला छान असे पदर सुटतात आणि पराठासुद्धा खुसखुशीत होतो, म्हणून आपल्याला तेल आणि पीठ जे आहे ते भुरभुरून घ्यायचं आहे. इथे मी पुन्हा सुकं पीठ लावून घेतलं. आता हा पराठा लाटून घेते. मुलांना तोच तोच गोल पराठा खाऊन कंटाळा येतो. तुम्ही जर अशा वेगवेगळ्या शेपमध्ये त्यांना करून दिला तर ते सुद्धा आवडीने खातील. आपला इथे आता हा त्रिकोणी पराठा लाटून तयार झाला आहे. तुम्ही बघाल तर इतपत असा मी हा जाड ठेवलेला आहे. पराठा आहे त्यामुळे थोडासा तो जाडच ठेवायचा आहे. आता आपण करणार आहोत दुसरा प्रकार पराठ्याचा. त्यासाठी मी पुन्हा इथे सुकं पीठ गोळ्याला लावून घेतलेला आहे आणि गोल असा हा लाटून घेतला आहे. आपण हा चौकोनी शेपमध्ये करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे ब्रशने तेल लावले, तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता. तेल लावून झाल्यावर सुकं पीठ गव्हाचं घालून घ्या आणि दोन्ही साईडनी असं फोल्ड करून पुन्हा तेल घालून घ्या आणि सुकं पीठ घालून घ्या आणि पुन्हा दोन्ही साईडनी फोल्ड करून घ्या.
गोल पराठा, त्रिकोणी पराठा किंवा चौकोनी पराठा तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडत असेल तुम्ही ते करून घ्या. पुन्हा मी दोन्ही साईडनी असं फोल्ड करून घेतले. सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा. थोडासा प्रेस करायचा म्हणजे पराठा जो आहे तो व्यवस्थित असा लाटता येईल. आता आपल्याला चौकोनी शेपमध्येच तसाच लाटून घ्यायचा आहे. मी आता हा लाटून घेतला, इतपत जाड ठेवलेला आहे. पराठा आपण शेकवून घेऊया. पराठा घालून घेतला की आपल्याला साईडनी तेल घालून घ्यायचं आहे. तेल, तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही घालून घ्या. पराठा खालच्या साईडने शेकला की नंतर पुन्हा आपल्याला वरून तेल घालून हा पराठा छान साईडच्या कडा दाबून शेकवून घ्यायचा आहे. पराठे शेकताना गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. गॅस मोठा ठेवूनच पराठे शेकायचे. मेथीचे पराठे शेकायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. आपल्या इथे छान पराठा शेकून झालेले आहेत. कलर बघाल तर कलरसुद्धा पराठ्यांना किती छान असा आलेला आहे. कोणत्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये अगदी तुम्ही सहज हे पराठे करू शकता. आपण मेथी जी आहे ती तेलावरती परतून घेतली, त्यामुळे मेथीचा कडूपणा पण कमी झाला आणि मेथी जी आहे ती छान सॉफ्ट झाल्यामुळे हवा तशा शेपमध्ये पराठा छान लाटता येतो. पराठे असेच खायला सुद्धा छान लागतात किंवा लसणीची चटणी, दही ह्याबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. लोणच्याबरोबर सुद्धा पराठे मेथीचे खायला खूप छान लागतात. रेसिपी आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
प्रकार चौथा.
इथे मी पॅनमध्ये 1 चमचा एवढं तेल घालून घेतले. त्यामध्ये आपल्याला थोडेसे काजू जे आहेत ते पहिले परतून घ्यायचे. काजू घालणं ऑप्शनल आहे, नाही घातले तरीसुद्धा चालतील. काजू जास्त डार्क रंगावरती नाही परतायचे, थोडासा हलकासा त्याचा रंग बदली झाला की काजू आपल्याला काढून घ्यायचे आहे. ह्याच तेलामध्ये आता आपण फोडणी करणार आहोत. त्यासाठी मी इथे काही खडे मसाले घेतले. एक मसाला वेलची, 2-3 दालचिनीचे तुकडे, 1 चमचा जिरं आणि आपल्याला इथे लवंग घालून घ्यायचे आहे. हेच खडे मसाले थोडेसे तेलावरती परतले की आपल्याला 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला घालून आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. गॅस इथे आपल्याला एकदम कमीच ठेवायची आहे. चवीनुसार तुम्ही मीठ घालून घ्या. मीठ घालूनसुद्धा मी मिक्स करून घेतलं. मी इथे 1 कप तांदूळ धुवून पाणी सगळं त्यातलं काढून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरी जो तांदूळ यूज करता तो घेतला तरीसुद्धा चालेल. मी इथे कोलम तांदूळ घेतलेला आहे. मी इथे फोडणीमध्ये छान असा तांदूळ मिक्स करून घेतला म्हणजे चव खूप छान अशी या राईसला येते. आता आपल्याला पाणी घालायचं आहे. मी 1 कप घेतलेला आहे, तर त्याच कपाने मी इथे 1.5 कप एवढं पाणी घालून घेतले. आपण हा राईस साधा छान चमचमीत असाच करतोय, अजिबात यामध्ये कांदा लसूण घातलेला नाही. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही इथे आलं किसूनसुद्धा घालू शकता. आलं किसून घातलं तरीसुद्धा खूप छान अशी चव येते. आता पाणी घालून मिक्स करून घेतले. आपल्याला झाकण ठेवून हा शिजवून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवून हा राईस शिजवून घेतला. झाकण काढून घेऊया. स्वयंपाक करायला कंटाळा आला किंवा पोळी भाजी खाऊन वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही झटपट असा राईस बनवू शकता. इथे आपला छान असा राईस तयार झाला आहे. तुम्ही बघाल तर किती मोकळा झालेला आहे, अजिबात तो चिकट असा झालेला नाही. वरून आपल्याला काजू तळून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. काजू तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तर तुम्ही फक्त कोथिंबीरने सुद्धा गार्निश करू शकता. आपल्या इथे झटपट अशा 4 रेसिपी तयार झाल्या आहेत. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.